एखाद्या नेत्याला पक्षविरोधी कारवाई केल्या म्हणून 6 वर्ष निलंबित केलं आणि तो निलंबनाचा कार्यकाल संपायच्या आत त्याला राज्यपाल नियुक्त आमदार केलं विधान परिषदेचा. असं घडलेली उदाहरणं आहेत, नावानिशी मी सांगू शकतो. कारण असं की काँग्रेसमध्ये बळी तो कानपिळी किंवा डार्विनियन रूल आहे, सर्व्हायव्हल ऑफ the fittest. ताकद दाखवा आणि या परत, काय प्रॉब्लेम नाही, पक्षाच्या बाहेर जातील परत येतील. आता भारतीय जनता पक्षाची काँग्रेस होऊ लागली की काय अशी शंका यावी, असं गेल्या काही काळातलं भारतीय जनता पक्षाचं वर्तन आहे. म्हणजे काय, तर ते बाहेरचे लोक जेवढे घेतात की ज्याच्यामध्ये दागी मंत्री किंवा ज्यांच्यावर आरोप असलेले लोक आहेत, भुजबळ असतील, AjitPawar असतील, तटकरे असतील, हे सगळे त्यांनी घेतले, हसन मुश्रीफ असतील, हे सगळे त्यांनी घेतलेत आत्ता. त्याच्यानंतर आता सुधाकर बडगुजर नाशिकमधले घेतले, नाशिकमधल्या काही लोकांचा प्रवेश आता थांबला, त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहेत असं कळल्यामुळे. तर अशा अनेक गोष्टी भारतीय जनता पक्षात इन्कमिंग जोरात चालू आहे. ते घेताना एकच त्यांचं पर्पज दिसतंय की एकीकडे काँग्रेसला वीक करायचं, दुसरीकडे शिवसेना उबाठाला वीक करायचं. या भानगडीमध्ये ते अनेक लोकांना पक्षात घेत सुटलेत आणि त्यातनं त्यांची प्रतिमा खराब होतीये. आता तुम्ही जे म्हणाल की जी मेजवानी झाली आणि वाचाळवीरांना त्यांनी सांगितलं, ज्या वेळेला त्यांचं निर्विवाद बहुमत आहे, त्यांची एक हाती सत्ता दिसते, इतके आमदार आहेत, 133 वगैरे, त्यावेळेला धोका कोणाकडनं आहे? जसं केंद्रातल्या मोदींना 14ला सत्ता आल्यावर आणि 300 खासदार 19ला आल्यावर जे काही महाराज भगवे वेशधारी ते वाटेल ते बोलायचे आणि त्या वाचाळवीरांकडनं किंवा जे कॉन्स्टिट्यूशनचं नॅरेटिव्ह बदलायचं झालं ते हेगडे किंवा अशा लोकांकडनं झालं, त्या वाचाळवीरांकडनं धोका झाला आणि त्याचा फटका बसला 240 जागा येऊन लोकसभेला. तीच गोष्ट महाराष्ट्रात होऊ नये. आता विधानसभेची निवडणूक नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या वाचाळवीरांचा फटका बसेल हे फडणवीसांना कळतं. म्हणूनच लोणीकर असतील किंवा इतर 4 लोक असे बोलणारे असतील, त्यांना सगळ्यांनाच एकत्रित समज देण्यासाठी त्यांनी ते जेवणाचं आयोजन केलं. जनरली वर्षा बंगल्यावर अशी जेवणं होतात मुख्यमंत्र्यांच्या किंवा पक्षाची एखादी मिटिंग होते. नागपूरला ते सगळे पार RSSच्या केंद्रस्थानी पण जातात नमस्कार करायला, त्या हेडगेवार स्मृतीला अभिवादन करायला. पण त्या सगळ्यातनं एक उजळणी होत असते आणि काही इन्स्ट्रक्शन दिल्या जातात. तसं इथल्या जेवणानंतर एकीकडे वाचाळवीरांनी सरकारला अडचणीत आणू नये आणि बोलताना भान राखावं हे दिलं गेलं. दुसरं काय दिलं गेलं तर आपल्या युतीमध्ये युती धर्म पाळायला अजित पवारांचा पक्ष किंवा एकनाथ शिंदेचा पक्ष यांची सुद्धा कुठे अडचण होईल अशा प्रकारची वक्तव्य करू नका, कारण आपल्याला युती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांना सामोरं जायचंय. या इन्स्ट्रक्शन सार्वकालिक नाहीत. जसं फडणवीसांनी सांगितलं की अजित पवारांसारख्याला पक्षात घेतलं हे सार्वकालिक नाही, हा अपवाद आहे. हे आत्ताची मजबुरी, आत्ताची राजकारणाची गरज आहे, जिवंत राहण्यासाठी हे केलंय. तसंच आत्ताच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी या इन्स्ट्रक्शन आहेत की आत्ता कुठलीही आगळीक करू नका, वेडवाकडं वक्तव्य करू नका, जेणेकरून भाजप अडचणीत येईल किंवा मित्रपक्ष अडचणीत येतील आणि आपण विरोधकांना कोल्हीत देऊ हातात. एवढ्याच ते इन्स्ट्रक्शन आहे.
बरोबर.